पवारांबाबत आम्हाला थोडं समजावून सांगा.
नाही, मी ते एक जनरल स्टेटमेंट केलेलं आहे. ते ट्विट करण्यामागचा उद्देश असा होता की काही लोकांना राजकारणामध्ये थोडासा किडा असतो, नसलेल्या विषयावर असे विद्वानासारखे बोलतात आणि जसं काही तेच न्याय मुख्य न्यायमूर्ती आहेत किंवा ते ते त्यांचाच कायदा चालतो अशा भाषेत जे बोलतात ना, तर ते मला काही ह्या बाकी सगळ्या आता ज्या घडामोडी आहेत याच्यावर बोलताना दिसत नव्हते. म्हणून मला असं वाटलं की एकेकाळी माझी जेव्हा दाढ दुखत होती त्याच्यावर त्यांनी ट्विट केलं होतं, आता यांची दातखिळी बसली तर मला आता असं वाटायला लागलं यांची वाचा गेली की काय. बोललं पाहिजे ना. नीतिमत्ताच्या गप्पा मारणारे हे लोक स्वतःला विद्वान समजणाऱ्यांनी या सगळ्या प्रश्नावर बोललं पाहिजे. निगेटिव्ह का पॉझिटिव्ह बोलण्याची ताकद ठेवा. आणि म्हणून मी आज ट्विट केलंय.